नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी थालीपीठ बनवणार आहे पौष्टिक असं. तर मी इथे बीट चिरून घेतलेलं आहे, बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक कांदा चिरला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, ओवा आणि तीळ घेतलेले आहे. तर आपण अगोदर सगळी पीठं मिक्स करून घेऊया. हे बीट मी किसून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला एक कांदा आहे, एक चमचा तीळ घेतले निवडून स्वच्छ, ओवा एक चमचा, हिरव्या मिरच्या द्या आवडीनुसार तुम्ही टाका, थोडीशी कोथिंबीर आहे, एक अर्धा चमचा हळद वापरली. आता आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं. थोडंसं पाणी ओतून छान असं आपल्याला गोळा तिंबून घ्यायचा आहे. तर छान असं मी पीठ तिंबून घेतलंय, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. तर बघा खाली तेल पिशवी घेतलेली आहे, तेल पिशवीवर हे छान असं धपाटं थापटून घेते. तर असं मी थालीपीठ छान असं थापटून घेतलंय. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्याला पण तेल लावून घेतलेलं आहे. दोन धपाटं टाकल्यानंतर दोन मिनिटं ह्याला हलवायचं नाही, दोन मिनिटानंतर थोडं खालनं पचू दिले की मग उलटायचं आहे. तर बघा दोन्ही साईडनं छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला एका ताटामध्ये काढून घेते आणि राहिलेले पण धपाटे मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडनं छान असं थालीपीठ मी भाजून घेतलेलं आहे. बीट वापरून मी ही बनवलेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.